आई जीवदानी मंदिर कमिटीच्या माध्यमातून महापूजेचे आयोजन. ठाणे वागळे इस्टेट कैलासनगर परिसरातील आई जीवदानी मंदिर कमिटीच्या माध्यमातून महापूजेचे तसेच परिसरातील नागरिकांसाठी महाभंडाराचे आयोजन करण्यात आले. आई जीवदानी मंदिर हे अतिशय जुने मंदिर असून तीन वर्षापूर्वी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. सलग तीन वर्ष आई जीवदानी मंदिराच्या वतीने वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात येतो. आई जीवदानी मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी उसळत असते व त्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, असे मंदिराचे अध्यक्ष किशोर ढगले यांनी सांगितले. यावेळी वडिलांच्या आठवणीने किशोर ढगले हे भावुक होताना दिसले. यावेळी सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अध्यक्ष किशोर ढगले, उपाध्यक्ष राहुल ढगले, सेक्रेटरी अविनाश कांबळे, खजिनदार राज बांगरे, उपखजिनदार अविनाश ढगले व प्रमुख सल्लागार अर्जुन कांबळे यांनी महत्वाची भूमिका बजावली. या कार्यक्रमाला परिसरातील महिला, पुरुष व बालकांची उपस्थिती लक्षणीय होती. बांधलं गेलं आणि आज म्हणजे ह्याचा तिसरा वर्धापन दिन म्हणजे ब- मंदिराची प्राणप्रतिष्ठा होऊन ह्याचा आता तिसरा वर्धापन दिन आहे आणि तो उत्साहात दरवर्षी साजरा केला जातो. काय सांगाल?
आता माझ्या वडिलांनी रामचंद्र गोविंद ढगले वडील माझे आहेत, त्यांनी या छोटंसं एक मंदिर तेव्हापासून आम्ही केलेलं आहे. छोटी मूर्ती होती तेव्हापासून हा मंदिर आहे. त्याला खूप वर्ष आम्ही काढले ते मंदिरवर भंडारा तेव्हापासून चालूच आहे भंडारा आमचा कंटिन्यू. त्याच्यानंतर आता एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि सचिन कांबळे यांच्या आशीर्वादाने समज आमचं एक मंदिर त्यांनी बनवून दिलं आम्हाला. त्याच्यामुळे आता तिसऱ्या वर्षी आमचा वर्धापन दिवस चालू आहे. हा तिसरा वर्धापन दिवस आहे आणि आमचा वर्धापन दिवस असा दरवर्षी जोरदार धूमधडाक्यात चांगला होतो. हम वन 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 वनवासी आम्ही लोक इथले राहणारे आहेत. कैलासनगर, जुनागाव, रामनगर हे सर्व वारलीपाडा हे सर्व परिसरातले सर्व वन वनवासी आहेत आम्ही. आम्ही सर्व राहतो इथे. तर त्या हिशोबाने आमचा हा कार्यक्रम होतो. सर्व वनवासी सर्व आम्ही मिळून सर्व कार्यक्रम जोरदार आमचा होतो. पालखीचा कार्यक्रम असतो, भंडाराचा कार्यक्रम असतो आणि सत्यनारायणची महापूजा असते. त्या हिशोबाने आमचा कार्यक्रम जोरदार होतो.
तरुणांचा सहभाग कसा असतो?
तरुणांचा सहभाग चांगला असतो. ते जे भंडारा होतो त्याच्यामध्ये जेवण वाढणं, पाणी भरणं, मदत करणं, याच्यामध्ये समज भंडाऱ्याला जेवण समज आपला तांदूळ, डाळ हे सर्व खूप जमा करतात. त्या हिशोबाने व्यवस्थित होतो आमचा भंडारा. वर्गणी वगैरे काढतात थोडीफार, त्याच्याने सहभाग चांगला.
वर्धापन दिन होता आणि त्यानिमित्ताने महापूजेचं आणि महाभंडाराचं आयोजन करण्यात आलं होतं. इकडे मंदिराचे जे ट्रस्टी आहेत आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, आज आई जीवदानी मंदिराचं वर्धापन दिन सुद्धा होता आणि महाभंडाराचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं.
आज भंडारा बघून आम्हाला एवढं आनंद झाला आहे की सर्व परिसरामध्ये की सर्व लोक आले, महाप्रसादाचा लाभ घेतला, सगळ्यांनी दर्शन घेतलं, हे बघून जाम आनंद झाला. आज एकोणीसशे एक्याण्णवमध्ये आमचे जे सासरे होते रामचंद्र गोविंद ढगले, त्यांना हा परिसर सर्व मंदिरासाठी ठेवलेला आहे. कमीत कमी दोन गुंठे जागा आहे ही त्यांना आमच्या त्यांच्या आमच्यासाठी सर्व मंदिरासाठी ठेवलेली आहे आणि म्हणूनच आज हे भव्य मंदिर चालू झा- चालूच आहे. त्याच्यानंतर आपले ज्या टायमाला छोटं मंदिर होतं, आज आपल्या माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि सचिन कांबळे साहेब, मनीषा सचिन कांब कांबळे यांच्या प्रयत्नाने हे मंदिर भव्य चा झालेलं आहे. आज कमीत कमी तीस लाख रुपये ह्या मंदिराला खर्च झालेला आहे. आणि
होता आणि महाभंडाऱ्याचं आयोजन केलं होतं, यात महिलांचा सहभाग कसा असतो?
ह्यात महिला खूप उत्सुक असतात, म्हणजे जल्लोष त्यांचा खूप आनंदाचा असतो किंवा भंडाऱ्यासाठी मदतीला मदत करायला पुढे पुढे येतात आणि खूप खुशीने आनंदाने सह सगळ्याजणी मिळून मिसळून आम्ही हा कार्यक्रम एकदम पार पडतो आनंदाने. आणि एकोणीसशे एक्क्याण्णवपासून आमचं हे मंदिर आहे. छोटं होतं पहिला, एकदम नाजूक मूर्ती होती, त्याच्यामध्ये छोटं मंदिर होतं, पण आज तीन वर्षापासून एक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे आम्हाला बनवून दिले आणि मनीषा सचिन कांबळे यांच्यातर्फे हे आम्हाला मंदिर बनवून मिळालं, म्हणजे त्यांचा बी आभार करतोय, आभार मानते. कारण की कसं हा एरिया पहिला वनवाशांचा एकदम छोटासा एरिया होता आणि म्हणजे असं हालातीचा होता लय हा, त्याच्यामधून आम्ही ह्या ही आम्हाला सुधारणा एकनाथ शिंदे साहेबांपासून मिळाली, माननीय एकनाथ शिंदे साहेबांपासून आम्हाला ही मिळा मिळाली, त्याच्यामुळे त्यांचा आम्ही आभार करतो. आणि
की दरवर्षीप्रमाणे महाभंडाऱ्याचं आयोजन केलं जातं, पूजेचं सुद्धा आयोजन केलं जातं, तर काय सांगेल, एक तरुण आहेस तू आणि पुढे तू कसं करशील?
हा, नमस्कार, माझं नाव अविनाश कांबळे आहे आणि आज या ठिकाणी आमचं जीवदानी मंदिर कमिटीचे आज वर्धापन दिन सोहळा एकदम उत्साहाने साजरा झाला आहे. आम्हा सगळ्यांना, आमच्या परिवाराला खूप आनंद होतो आहे की आमच्या मंड वर्धापन दिनाच्या दिवशी खूप आजूबाजूचे लोक येतात, आजूबाजूचे किंवा त्याच्याहून दूरहून लोक महा महाप्रसादाचा लाभ घ्यायला येतात. आणि हा हे मंदिर आमच्या आजोबांनी छोटं आम्ही छोटे छो छोटे छोटे असताना बांधलेलं होतं आणि आता हे मंदिर एवढं मोठं झालं आहे की आम्हाला एवढा आनंद होतो. आम्ही दरवर्षी हा भंडारा अजून मोठा साजरा करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मला आज एवढा आनंद होतो आहे की मी काय ते व्यक्त करू शकत नाही. आणि स्पेशली आम्ही यंगस्टर्स ह्या उत्सवासाठी आम्ही सुट्टी काढतो चार पाच दिवसाची आणि सगळं कामाला का आपणं आपलं हे भंडाऱ्याच्या कामाला म्हणजे टेबल वगैरे असो, हे सगळे आम्ही अरेंजमेंट करतो. आणि आणि आम्हाला बाहेरून एवढा सपोर्ट मिळतो, म्हणजे कोण आमचे आजूबाजूचे ओळखीचे असतात, आमचे दुकानवाले, ते सगळे आम्हाला स्वतःच स्वतः इच्छुक होऊन धान्य देतात, तेल देतात, स्वतः नंतर जेवायला येतात, भंडाऱ्याचा लाभ घेतात.